हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आहे ना दुपारची वेळ आहे, 2-2:30 वाजलेले आहेत. इथं मी आईंच्या केसांना आहे ना मेहंदी लावत होते आणि रुई काय आज दुपारी झोपली नाही, तिला मी कशी मेहंदी लावते ना ते पण बघायचं होतं. तर ती बसली इथं बघत.
त्याला दुसरं काही येतं का?
सांगते व्हिडिओमध्ये मी रुसली म्हणून, मला राग आलाय म्हणून सांग, नाही तर मी सांगते तुला नसेल जमत.
तुला नाही जमत, मला जमतं.
हां.
रुई रुसली बर का, तिला व्हिडिओ मध्ये यायचं होतं पण तिच्या पप्पांनी सांगितलं तिला ओरडू नको ना,
हां. तिला रुसून बसली. जास्त झालं. असंच असाच आवाज ठेव बरं का.
असंच ठेवणार आहे आता, बघू आता एडिटच करणार नाही.
हां.
हा मग तिला कळेल ना,
एडिटच करू नको मग,
मी करणारच नाही, तू अशी ओरडते असंच दाखवणार आहे आता.
करूच नको मग,
बघू ना आपण काय होतं.
करूच नको मग.
केसांना मेहंदी लावून झाली तोपर्यंत आहे ना 3:30 3:45 वाजले होते आणि अहोंना आहे ना थोडंसं कामानिमित्त बाहेर जायचं होतं, त्यामुळं म्हटलं चला इथं सर्वांसाठी चहा बनवून घेऊ, कारण चहा एकदम होऊन गेला की नंतर मग मी माझ्या कामाला मोकळी, म्हणजे जे काही खायला वगैरे सोबत द्यायचं होतं त्यांना ते पण बनवायचं होतं. तर मी आज आहे ना इथं खारे शेंगदाणे बनवणार आहे, जे की ना मिठात भाजून आपण बनवतो ना ते. आणि पुढे बघा तुम्हाला मी सर्व काही शेअर करते. शेंगदाणे एकदम आहे ना विकत जसे बनवतो ना तसेच झाले होते. तर इथं आमचा चहा झाला आणि त्यानंतर पातेल्यात आहे ना इथं मी 1.5 तांब्या पाणी ना उकळण्यासाठी ठेवलं. त्यात आहे ना एक पाऊण चमचा मीठ टाकलं आणि एवढा डबाभर शेंगदाणे ना पाण्याला उकळी आल्यानंतर त्या पाण्यात टाकून दिले. एवढ्या शेंगदाण्याचे ना मी खारे शेंगदाणे बनवणार आहे आणि ह्या शेंगदाण्याला आहे ना कमी गॅसवर एक 5 ते 10 मिनटं अशी उकळी काढायची, जेणेकरून ना मिठाचं पाणी पण शेंगदाण्यामध्ये जातं आणि शेंगदाणे पण आहे ना बऱ्यापैकी अशी शिजले जातात. तर इथं आहे ना 10 मिनटं उकळी काढल्यानंतर आहे ना एका चाळणीमध्ये पाणी गाळून घेतलं शेंगदाण्याचं आणि शेंगदाणे आहे ना असे सुती कापडावर टाकून आता कोरडे करायचे. तर बघा शेंगदाणे किती छान असे म्हणजे शिजल्यासारखे वाटतात. इथं आहे ना एका कॉटनच्या कपड्यावर शेंगदाणे टाकून दिले आणि 15 मिनटं फॅनखाली असे सुकू दिले. 15 मिनटापेक्षा जास्त सुकवायचे नाही, जास्त सुकवले की मग मीठ आहे ना चांगलं शेंगदाण्याला लागत नाही आणि शेंगदाण्याचा खारेपणा थोडासा कमी होऊन जातो. तर इथं बघा 15 मिनटं झाले आता. तर इथं आहे ना थोडेसे शेंगदाणे मी घेतले आणि इथं आहे ना मीठ चांगलं गरम करून घेतले. त्या मिठात आहे ना हे थोडेसे शेंगदाणे टाकले आणि अगदी कमी गॅसवरच हे शेंगदाणे मी भाजून घेते. शेंगदाणे भाजता भाजता आहे ना दुसरं काम करायचं, पण गॅस आहे ना फुल करायचा नाही, अगदी कमी गॅसवर किंवा मग मीडियम गॅसवर असे भाजायचे. फुल गॅसवर भाजले तर शेंगदाणे जळून जातात आणि व्यवस्थित भाजल्या जात नाहीत. सुरुवातीला आहे ना शेंगदाण्याला मीठ थोडंसं जास्त लटकतं, पण जसे जसे शेंगदाणे भाजले जातात तसं ते मीठ कमी होऊन जातं आणि एकदम असे मोकळे सुटसुटीत आणि एकदम कुरकुरीत असे शेंगदाणे भाजून होतात. तर इथं आहे ना माझी पहिली बॅच शेंगदाण्याची भाजून झाली आणि सर्व शेंगदाणे मी काढून घेतले गार झाल्यानंतर आहे ना अगदी कुरकुरीत असे लागत होते हे शेंगदाणे. त्यानंतर दुसरी बॅच पण मी भाजायला टाकली आणि जेवढं मी मीठ टाकलं होतं ना तेवढे शेंगदाणे मी टाकते, म्हणजे समप्रमाणात जास्त शेंगदाणे जर टाकले तर ते व्यवस्थित भाजून होत नाहीत. तर इथं आहे ना मी सर्व शेंगदाणे अशा प्रकारे ना कमी गॅसवरच भाजून घेतले. तर शेंगदाण्याचा आवाज तुम्ही ऐकलाच किती कुरकुरीत झाले आणि दिसायला पण आहे ना अगदी विकत सारखेच झालेत. त्यानंतर आहे ना आईंना ड्रेस घेतले होते, आम्ही एक दोन दुपारी गेलो होतो गावात, ते काही शूट नव्हतं केलं मी. तर आहे ना ते दोन ड्रेस आणि एक गाऊन घेतला होता ना, त्याला टिपा मारायच्या होत्या, त्यासाठी आम्ही गावात आलो आणि आईंचा जो चष्मा बनवायला टाकला होता ना तो पण घ्यायचा होता. तर इथं ड्रेसला टिपा मारायला टाकल्या मी तिथंच थांबले होते. तोपर्यंत रुहीला आहे ना इकडं गुलाबजाम खायला दिले तिच्या पप्पांनी, कारण ती ना खेळणी मागत होती दुसरी काहीतरी आणि ती काय आम्ही तिला घेऊ दिली नाही, फक्त बॅट बॉल घेऊ दिला.
बरोबर.
मग खेळणी देण्यापेक्षा मग तिला खायचे होते तर मग गुलाबजाम घेऊन दिले खायला आणि हा बॅट बॉल आम्ही तिला घेतला.
तर अशा प्रकारे रुही IPL सुरू झाली आहे. तेव्हा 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 रुही क्रिकेट खेळते बरं का. जेवण पण चालू आहे, वेळच नाही रुहीकडं. तेव्हा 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 तेव्हा
तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. काल रात्री ना आम्ही म्हणजे गावातून आलो, रुईला जेवू घातलं मी आणि झोपूला लावलं तिला. त्याच्यानंतर आम्ही पण जेवण करून झोपी गेलो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. इथं मी ना सकाळी सकाळी आता जी तिळाची चिक्की ना ती बनवायला घेणार आहे आणि सोबतच तिळाची चटणी, हिरवी चटणी तर मी बनवली पण तिळाची चटणी पण बनवू म्हटलं, कारण कसं येतानी जातानी प्रवासामध्ये ना जे म्हणजे पॅकेज आहे ना त्याच्यात काय ते प्रवासामधलं जेवण नाही आहे त्यांचं, त्यामुळं मग येतानी आणि जातानी काहीतरी आपलं खायला लागतंच. तर इथं जायफळ वेलचीची पूड होती ती मी ना तिळात टाकून घेतली, तीळ खमंग अशी भाजून घेतली होती. आणि आता आहे ना इथं साजूक तूप टाकलं, त्याच्यात आहे ना एक वाटी तिळासाठी ना एक वाटी गूळ टाकला आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला होता तो पण टाकला आणि त्याच्यात आहे ना 2 चमचे पाणी टाकून गूळ चांगला वितळून घेते. गूळ चांगला वितळला की गूळ शिजला की नाही असं चेक करायचं. गुळाची चांगली गोळी तयार झाली की चिक्कीसाठीचा गूळ तयार झाला असं म्हणायचं. आणि गूळ आहे ना आपल्याला लाडूसाठी पाहिजे असेल तर आपण आहे ना थोडी मऊसूत अशी गोळी तयार करतो आणि चिक्कीसाठी पाहिजे असेल तर कडक गोळी. तर इथे लाटणं पोळपाटाला पण आहे ना मी तूप लावून घेतलं आणि गुळाचा पाक तयार झाल्यानंतर आहे ना सर्व तीळ मी त्याच्यात टाकून छान असे हलवून घेतले. तर तीळ आणि शेंगदाण्याचं आहे ना 1.5 वाटी मिक्सचर झालं होतं, त्यासाठी 1 वाटी तीळ मी टाकले आणि हे प्रमाण आहे ना बरोबर होऊन जातं गोडीच्या हिशोबाने पण आणि खायला पण छान लागतं. तर मी मागे पण चिक्की केली होती, तर अशीच बनवली होती. तर इथं बघा सर्व चिक्कीचं मिश्रण आहे ना मी छान असं हातात लाटून घेते. फक्त यावेळची चिक्की ना मी खूप अशी कडक केली नाही, मागच्या वेळेस जी केली होती ना ती थोडीशी कडक बनवली होती आणि यावेळची ना थोडी सॉफ्ट बनवली, कारण प्रवासामध्ये कसं ते चावायला पण आपल्याला सोपं गेलं पाहिजे ना याच्या हिशोबाने. त्यानंतर चिक्की अशी छान कट करून घेतली आणि अगदी खमंग लागली बरं का ही पण चिक्की. म्हणजे आपण कशा पद्धतीने केली, कडक केली किंवा सॉफ्ट केली तरी ती खायला छानच लागते, कारण तीळ आपण आहे ना खमंग अशी भाजलेली असली की मग टेन्शन राहत नाही. त्यानंतर आहे ना इथं मी लगेच आता तिळाची चटणी बनवायला घेतली आणि आज पहाटे ना आईंना निघायचं होतं. ही जवळजवळ ना 11 साडेअकराची वेळ होती, म्हणजे आज संध्याकाळी नाही तर दुसऱ्या दिवशी पहाटे आईंना निघायचं होतं, पहाटे 1:30-2च्या दरम्यान. त्यामुळं सगळी भरपूर जी तयारी होती ती सगळी आजच करायची होती आणि सर्व काही झालं पण पाहिजे अशा हिशोबाने मग आता काम पटपट आवरत होतो. आणि 2 दिवस आहे ना दिवसभर काही ना काही चालूच होतं, अजिबात बसायलासुद्धा असा वेळ भेटला नाही आणि पूर्ण थकून गेल्यासारखं असं वाटायला लागलं होतं नंतर. तर इथं बघा आता आहे ना तिळाची चटणी करून झाली, व्यवस्थित गार करून आणि डब्यामध्ये भरून घेतली. आणि मला आहे ना पालक पराठे बनवायचे, तर त्यासाठीची इथं तयारी चालू आहे. पण चहा ठेवू म्हटलं, कारण दिवसभर काम चालू असलं की चहाची एक तलप म्हणती ना ती येतेच, त्यामुळं सर्वांना चहा घ्यायचा होता, सर्वजण थकले होते, त्यामुळे मी त्या चहा ठेवला. आणि साखरेच्या डब्यात पण आहे ना साखर काढून घेतली, कारण कसं ऐन वेळेलाच असं काहीतरी डब्यातल्या वस्तू संपतात आणि आपल्याला त्या काढाव्या लागतात. त्यानंतर आहे ना इथं मी पालक पराठे बनवायला घेतले, तर याची डिटेल रेसिपी ना मी तुमच्याशी शेअर केली नाही आहे बरं का, पण हे पालक पराठे ना खरं सांगते खायला इतके चवदार झाले होते की बस कधी म्हणजे असे पालक पराठे करून बघितले ना आणि प्रवासामध्ये ना 2 दिवस हे नक्कीच टिकतात. तर मी सुरुवातीला आहे ना एक जुडी पालक घेतला होता, ती चांगली बारीक कापून घेतली, धुवून घेतली आणि थोडंसं असं आहे ना बिना पाण्याची बिना तेलाची अशी आपण वाफवते म्हणतो ना तशी वाफवून घेतली आणि थोडीशी हाताने अशी कुस्करून घेतली, मिक्सरला वगैरे काहीच दळली नाही. कुस्करल्यामुळं कसं सर्व म्हणजे पालक थोडासा कुस्करला गेला आणि त्याचं चव आहे ना सर्व पोळीच्या पिठात मग मिक्स होऊन जाते आणि शिजल्यामुळे ना पालक पण म्हणजे जास्त खाल्ला जातो आणि चपातीचं पीठ जे असतं ते कमी वापरलं जातं. आणि सर्व असं तीळ वगैरे टाकून मळून घेतलं आणि त्याचे पराठे केले, खूप छान झाले होते. त्यानंतर आमचे जेवण वगैरे झाले, भांडे ना घासायचे राहिले होते, पण म्हटलं चला इथं बॅग पॅक करून घेऊ फायनल. आणि इथं आमची फायनल बॅग अशी पॅक करून झाली आहे. आणि हे बघा पालक पराठे ना इथं ठेवले मी गार होण्यासाठी, कारण ते पूर्ण थंड करावे लागतात. आणि हे जे पाऊच आहे याच्यामध्ये जे सामान भरलं होतं ते परत आम्ही चेंज करतोय, कारण बॅग कमी पडत होती सगळं सामान ठेवण्यासाठी, म्हणून मग परत आहे ना 2 पाऊचमध्ये डिवाईड करून घेतलं आणि सर्व काही अशी फायनल पॅकिंग आता आमची झाली आहे.
आता आहे ना म्हणजे शेवटचे जे डबा द्यायचा आहे त्यांना ते करायचं आहे, तो भरायचा आहे फक्त. तर इथं बघा जवळजवळ 10 वाजत आलेले आहेत आणि आई आहे ना चपात्या आता पॅक करताय, जे सिल्वर पेपर आहे त्याच्यामध्ये. 11 वाजलेले आहेत सॉरी. आणि माझी ना इकडं भेंडी शिजती आहे रात्रीचे 11 वाजता, कारण थोडीशी उशिरा शिजत टाकली, कारण ती दुसऱ्या दिवशी सकाळी खायची, खराब नको होऊन जायला म्हणून. आणि इथं आहे ना पोळ्यांची पण पॅकिंग झाली.
तर आता जवळजवळ सगळं आवरलं आहे आणि आता 1:45 वाजले रात्रीचे.
1:45.
तर आता निघाल्या आहेत आई, पॅकिंग वगैरे सगळी झाली आणि आता निघायचं आहे लास्ट. तर हो चाललंय तिथं रस्त्यापर्यंत सोडवायला, तिथं गाडी येणार आहे. तर चला आता,
चला निघू आता.
हां ते निघतील आता, परत उशीर होऊन जाईल नाही तर.
तर इथे ना 2 बॅग होत्या, तर एक बॅग आहे ना थोडीशी अशी साईडला अडकून घेतली आणि पर्स तर त्यांनी गळ्यातच टांगून घेतली आहे. जी ट्रॉली बॅगसारखी बॅग होती ना, मी त्यांना आहे ना मध्यभागी ठेवून देणार होते दोघांच्या मध्ये, कारण फक्त एक 2-3 मिनिटाचं अंतर होतं, पण रात्रीचं पायी जायचं म्हणून अहो आहे ना गाडीवरच सोडवायला गेले. आणि इथं आता आहे ना आई निघाल्यात. त्या जाईपर्यंत आहे ना मी इथं थोडा वेळ बाहेरच थांबले होते, त्यानंतर मध्ये गेले.
तर सर्व काही आवरलं, आता 1:45 वाजलेले आहेत, आई गेले आत्ताच. तर त्यांचा पुढचा प्रवास अगदी आनंदाचा आणि सुखकर जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर मी ना केसांना तेल लावलेले, उद्या केस धुवायचे मला. आणि आता हो सोडून येईपर्यंत तर मी काही झोपणार नाही आहे, त्यांना यायला किती वेळ लागतो हे काही माहिती नाही. तर चला आता आजच्या व्हिडिओची मी इथंच एंड करते. इतक्या वेळ आहे ना ताईंना बऱ्याच वेळ म्हणजे आवरल्यानंतर आम्ही बसलेलोच होतो, झोपलं काही नाही, मग म्हणजे बोलणं बसणं असंच चालू होतं. तर सगळं त्यांचं व्यवस्थित असं आवरून दिलं, पॅकिंग करून दिली आणि मग आता ते गेल्यात. इथून आहे ना एक बुकिंग गाडी केलेली आहे, तर त्या गाडीमध्ये मग मनमाडपर्यंत जाणार आहे आणि मनमाडपासून मग रेल्वेचा प्रवास आहे. तर 4ची ट्रेन आहे त्यांची, त्यामुळं मग आता इथून निघाले कोपरगाववरून. तर चला आता बराच वेळ आता असाच गेला, बोललो बसलो, सगळं काही झालं. रुई झोपलेली आहे, त्यामुळं मी काही रस्त्यापर्यंत गेलेली नाही, कारण ती म्हणजे झोपून गेली. आणि आता माझे पण डोळे दुखत आहे, पण अहो आल्याशिवाय काही मी झोपणार नाही आहे. तर चला आता या व्हिडिओची मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.